Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. हरभरा पानांची भाजी खाताय? ही एक चूक नव्याण्णव टक्के लोक करतात. ही एक चूक केली तर हरभरा पानांची भाजी अपायकारक ठरू शकते. डॉक्टर सुद्धा सांगतात हरभरा पानांची भाजी अशी खाऊ नका. ही भाजी खाण्याआधी हा व्हिडिओ नक्की पहा. आज मी हा व्हिडिओ भीती पसरवायला बनवलेला नाही, तर खरी आणि वैज्ञानिक माहिती सांगायला हा व्हिडिओ आज खास तुमच्यासाठी बनवलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी योग्य पद्धत कोणती आहे हे सांगणार आहे. तर लोक काय चूक करतात? बहुतेक लोक काय करतात माहिती आहे का? हरभरा पानं कच्चीच किंवा नीट न शिजवता भाजी करतात. त्यांना वाटतं कच्ची भाजी म्हणजे जास्त हेल्दी, पण इथेच सगळ्यात मोठी चूक होते. चला तर पाहूया हरभरा पानांची भाजी बनवण्याची योग्य आणि अयोग्य पद्धत कोणती ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर यासाठी मी हरभऱ्याची पानांची घेतलेली आहेत. त्या ठिकाणी अगदी योग्य प्रमाण सांगणार आहे. ही जर आपण वजनी प्रमाण घेतलं तर ही पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम भाजी आहे. जर तुम्हाला ते वजनी प्रमाण पण लक्षात नाही आलं तर तुम्ही वाटीनं ही मोजून घेऊ शकता. तर या ठिकाणी मी ही वाटीनं भाजी मोजलेली आहे. या साईजची वाटी आहे. तर या वाटीनं ही पाच वाटी भाजी झालेली आहे. या ठिकाणी भाजी स्वच्छ झाडून घ्यायची आहे. त्यामध्ये कीड वगैरे आळी वगैरे असू शकते आणि नंतर आपण ही चिरून घ्यायची आहे. एकदम पण बारीक चिरायची नाही, थोडी मोठीच चिरायची आहे. जर एकदम शेंडे बारीक खुडलेले असतील तर तुम्ही नाही चिरली तरीसुद्धा चालू शकते. या ठिकाणी विकतची भाजी होती, थोडी मोठी होती म्हणून मी थोडीशी अशी भाजी चिरून घेतलेली आहे. आता आपल्याला थोडी पूर्वतयारी करायची आहे. एक तीन ते चार हिरव्या मिरच्या, लसूण घ्यायचा आहे एक गड्डा सोलून, आणि यामध्ये थोडेसे आपण अर्धा टेबलस्पून जिरे घालायचे आहेत. एक अर्धी वाटी शेंगदाणे असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आणि आता अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे शेंगदाणे आपण खलबत्त्यामध्ये जाडसर असे चेचून घ्यायचे आहेत, मिक्सरला बारीक करायचे नाहीत. आता हे असे पा पाहू शकता, असे जाडसर असं हे कूट करून घेतलेलं आहे. त्याच पद्धतीने आता आपण ही हिरवी मिरची, लसूण आणि जिरे हे सुद्धा खलबत्त्यामध्ये चेचून घ्यायचे आहेत. भाजीला केव्हाही आपण चेचून घातलं लसूण, मिरची किंवा शेंगदाणे म्हणजे त्याची टेस्ट एक वेगळीच येते. यासोबतच आपण एक तासभर आधी भाजी बनवायच्या आधी ही डाळ आणि तांदूळ भिजत घातलेत आहेत. डाळ तुम्ही कोणतीही वापरू शकता, तुरीची किंवा हरभऱ्याची डाळ वापरली तरी चालेल. आता एका ठिकाणी मी आता हे इलेक्ट्रिक कुकर आहे म्हणून यामध्ये पाणी उकळत ठेवलं होतं. यामध्ये एक टेबलस्पून मीठ आणि एक टेबलस्पून हळद टाकायची आहे आणि या पाण्यामध्ये आपण ही चिरलेली हरभऱ्याची पानं टाकायची आहेत. तुम्ही गॅसवरती भांडं ठेवून, पातेलं किंवा कढई ठेवून सुद्धा हे करू शकता.
तर आता या ठिकाणी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्यायची आहे, ही भाजी फक्त आपण अगदी घड्याळ लावून दीड ते दोन मिनिटंच फक्त आणि पाण्याला उकळी आल्यानंतरच यामध्ये ही भाजी टाकायची आहे आणि फक्त दीड ते दोन मिनिटंच ही भाजी फक्त त्या पाण्यामध्ये राहू द्यायची आहे झाकण लावून. तर बहुतेक लोक काय करतात माहिती आहे का, हरभरा पानं कच्चीच किंवा नीट न शिजवता भाजी करतात. त्यांना वाटतं कच्ची भाजी म्हणजे जास्त हेल्दी, पण इथे सगळ्यात मोठी चूक होते, कारण कच्ची पानं हेल्दी नाहीत. हरभरा पानामध्ये नैसर्गिकरित्या दोन घटक असतात, lectins आणि phytates. हे काय करतात, प्रोटीन, आयर्न शरीरात शोषू देत नाहीत. म्हणजेच जेव्हा आपण कच्ची भाजी खातो तेव्हा पोषण शरीरामध्ये जातच नाही. पोषण प्लेटमध्ये आहे पण शरीरात नाही. आता लगेच तुमचा प्रश्न येईल, मग पानं शिजवली तर प्रोटीन वाया जात नाही का? अजिबात नाही. उष्णतेमुळे प्रोटीन नष्ट होत नसतं, फक्त त्याची रचना बदलते आणि ते पचायला सोपं होतं. हे आपण पानं जर शिजवून घेतली तर जास्त उपयोगी होतात, कारण यामधील phytates म्हणजे पानं, धान्य, डाळीमध्ये असलेले घटक जे आयर्न, कॅल्शियम, झिंक यांना बांधून ठेवतात, म्हणजे शरीराला ते पूर्ण मिळत नाहीत. यासाठी ही भाजी थोडीशी शिजवून घ्यायची आहे, अगदी दोन मिनिटांपेक्षा कमी, यापेक्षा जास्त शिजवायची नाही. यापेक्षा जास्त शिजवली तर मात्र त्यातील व्हिटॅमिन्स कमी होऊ शकतात. आणि आपण ही भाजी शिजवले जे पाणी शिल्लक आहे हे पाणी आपण टाकून द्यायचं नाही, तरी आपण इतर आमटीसाठी किंवा भाजीसाठी आपण हे पाणी वापरायचं आहे, कारण यामध्ये व्हिटॅमिन्स असतात. आता ही भाजी आपण शिजवलेली लगेच आपण थंड पाण्यामध्ये टाकलेली आहे. आता थंड पाण्यामध्ये टाकल्यामुळं ही जास्त प्रमाणात शिजली जात नाही, म्हणजे याच्यातील पोषक घटक सर्व टिकून राहतात आणि आपल्याला पचायला सुद्धा ही हलकी होते. बऱ्याच जणांना तुम्ही पाहू शकता हरभऱ्याची भाजी खाल्ली की अपचन, उलट्या किंवा पोटात गॅस होणं अशा समस्या होत असतात. तर याच कारणासाठी हरभऱ्याची भाजी बनवण्यापूर्वी नक्की अशा प्रकारे शिजवून घ्यायची आहे. आता या थंड पाण्यातून पुन्हा आपण ही भाजी एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे आणि थोडीशी अगदी हलक्या हाताने पिळून ही भाजी एका प्लेटमध्ये काढून सुट्टी करून घ्यायची आहे. आणि शिजवत असताना आपण यामध्ये मीठ आणि हळद टाकल्यामुळं पाहू शकता या भाजीचा रंगसुद्धा अगदी हिरवागार रंग राहतो. आता आणखी एक दोनच महत्त्वाच्या ट्रिक आपण भाजी बनवताना करायच्या आहेत, त्यामुळे आपली ही भाजी अतिशय हेल्दी बनते. अशा प्रकारे आपण ही सर्व भाजी आता सुट्टी करून घ्यायची आहे. हातानेच व्यवस्थित अशी सुट्टी, म्हणजे याचे गा गुटळ्या वगैरे होऊ द्यायच्या नाहीत. अगदी कमी प्रमाणात शिजवल्यामुळे गुटळ्या होतच नाहीत. आणि महत्त्वाची टीप म्हणजे ज्यांना किडनी स्टोनचा प्रॉब्लेम आहे त्यांनी ही भाजी जास्त प्रमाणात खाऊ नये.
आता गॅसवरती कढई ठेवायची आहे, त्यामध्ये अगदी थोडंसंच तेल टाकायचे आहे. दोन तेल कडकडीत झालं की अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धा टेबलस्पून जिरे टाकायचे आहेत आणि यामध्ये तीन मध्यम आकाराचे बारीक चिरलेले कांदे आहेत. तर तुम्ही दोन वाट्या जर भाजी असेल तर तुम्ही एक कांदा पुरेसा होतो. या ठिकाणी पाच वाटी आपण भाजी घेतलेली आहे. या ठिकाणी तीन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. अगदी गुलाबी रंगावर हे कांदे छानपैकी असा भाजून घ्यायचा आहे कांदा. यानंतर आपण जो मिरची, लसूण आणि जिरे ठेचून घेतले होते ते पण यामध्ये पेस्ट घालायचे आहे आणि दोन मिनटं छान असं हे परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये अगदी काही ठराविकच मसाले आपण घाल ॲड करणार आहोत. अर्धा टेबलस्पून या ठिकाणी हळद पावडर टाकायची आहे. पाव टेबलस्पून या ठिकाणी लाल मिरची पावडर टाकायची आहे. अर्धा टेबलस्पून मीठ टाकायचं आहे. आणि अतिशय महत्त्वाची टीप म्हणजे या ठिकाणी आपण थोडेसे पांढरे तीळ आणि थोडासा गूळ चिरून टाकायचा आहे. यामुळे या भाजीचे प्रोटीनचे प्रमाण खूप वाढतं आणि खूपच हेल्दी होते. त्यामुळे न चुकता आवर्जून तिळाचा आणि गुळाचा समावेश नक्की करा. त्याचबरोबर ही भाजी पूर्ण झाल्यानंतर शेवटी एक घटक ॲड करायला मी सांगणार आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे शेवटची टीप पण तुमच्या लक्षात येईल. त्याचबरोबर आपण भिजत ठेवलेले डाळ आणि तांदूळ हेही छान भिजलेलं आहे, त्यामुळे यातलं पाणी काढून आपण हे यामध्ये मिक्स केलेलं आहे. एक मिनिटभर हे परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण जी शिजवून घेतलेली भाजी आहे ती यामध्ये मिक्स करून व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता अतिशय महत्त्वाची टीप एकच लक्षात घ्या की आपण आता ही भाजी जास्त वेळ परतवायची नाही, कारण आपण ही ऑलरेडी शिजवून घेतलेली आहे, त्यामुळे आता जास्त शिजवण्याची गरज नाही. वरून आपण जे शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट केलं होतं ते टाकायचं आहे आणि अगदी फक्त एक मिनिटभरच ही छान अशी परतवून घ्यायची आहे आणि झाकण लावून एक अर्धा मिनिट याला वाफ द्यायची आहे. आणि गॅस बंद केल्यानंतर फक्त एक घटक ॲड करायचा म्हणजे झालं. इतकी अप्रतिम चवीची शिवाय त्याचबरोबर एकदम हेल्दी अशी ही भाजी बनते. तर शेवटी जो घटक आपण ॲड करणार आहोत तो मी सांगणारच आहे, पण कोणत्याही क्षणी व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळत राहील. त्याचबरोबर कमेंट करून कळवा की तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून, कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात आणि तुमच्या भागामध्ये, गावामध्ये ही भाजी तुम्ही कशा प्रकारे बनवता ते सुद्धा कमेंट करून कळवा.
तर एक मिनिटासाठी आपण याला वाफ आणली होती. आता गॅस पूर्णपणे बंद करायचा आहे आणि गॅस बंद केल्यानंतर आपण या ठिकाणी या भाजीवरती लिंबू पिळायचा आहे. यामुळे या भाजीचे जे हेल्दी रिच आहे तो खूप वाढतो, शिवाय हिरवापणा आहे तो तसाच टिकून राहतो, काळसर निळसर अशी भाजी पडत नाही. तर नक्की अशा प्रकारे एकदा भाजी बनवून पहा.